नमस्कार माझ्या हिंदू मित्रांनो, मी आनंद राजाध्यक्ष. तुम्ही पाहतात माझं मराठी यूट्यूब चॅनल आपली बाजू. मित्रांनो, या व्हिडिओत आज मुद्दामहून लाल बॅकग्राऊंड घेतलंय का ते आता तुमच्या लक्षात येईलच. मित्रांनो, संभाजी महाराजांवर जो सिनेमा आलेला आहे Chhava, तो बघून कोणत्याही संवेदनशील माणसाच्या मनामध्ये, हिंदू असेल तर विशेष, औरंगजेब आणि मूळतः त्याची जी विचारधारा आहे त्याला असं करायला लावणारी किंवा त्याच्या अशा वागणुकीचं समर्थन करणारी किंवा तसं त्याला करायला प्रेरित करणारी, असे लोकांचे हाल हाल वगैरे करायला प्रेरित करणारी जी त्याची विचारधारा आहे आणि ज्यामुळे त्याला मानणाऱ्या लोकांचा तो प्रेरणास्थान आहे, त्याबद्दल जो हिंदूमध्ये जो रोष निर्माण झाला आहे त्या रोषाच्या मुळाशी मोर्चूत घालण्यासाठी, काय पण द्यायचं ते तुमच्या लक्षात आलंच असेल, त्या रोषाच्या मुळाशी मोर्चूत घालण्यासाठी म्हणून हे सध्या मराठीतले काही अभिनेते, काही विचारवंत, काही इतिहासकार वगैरे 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 ज्यांना थोडीफार लोकप्रियता आणि फुटकळ सन्मान वगैरे मिळतात, असे विकत गेलेले विचारवंत वगैरे आपण म्हणू शकतो, तर त्यांच्या मार्फत हे जे काय सगळं शिमग्याचं कवित्व केलं जात आहे त्याच्यामागे उद्देश एकच आहे की औरंग्या तिथे बाजूला राहू दे आणि इथे हिंदूमध्येच समाजासमाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं निर्माण व्हावीत. होणार काय, तुम्ही यांना जेवढ्या हे जे काय म्हणतात ती पाळीव सगळी जी सोडलेली आहेत हे हिंदू असे गबाळ ओकण्यासाठी, तुम्ही त्यांना शिव्या देत राहणार, ठीक आहे, बाकी काय त्याच्या पलीकडे होणार नाही. म्हणजे त्यांच्या कुठच्या श्रद्धास्थानाबद्दल जे काय बोलतं, तर बोलणाऱ्याची जी काय ससेहोल पडत आहे ती यांची काय आपल्यामुळे होणार नाही, त्यामुळे होणार काय, हे लोक बोलत राहणार, त्यांना उत्तरं दिली जातील. म्हणजे ऑटोमॅटिकली वादाला वाद वाढणार आणि जास्तीत जास्त वाद वाढेल तो हिंदूंबद्दलच, हिंदूंमध्येच वाढणार आहे, औरंग्या बाजूला राहणार आहे, ठीक आहे, आणि त्याला मानणारी बांडगुळं सुद्धा बाजूला राहणार आहे, वाद हिंदूंमध्येच होणार आहे. आहे की नाही? मस्तपैकी कारस्थान. आणि महाराष्ट्रात अशा तऱ्हेची कारस्थानं, हिंदू विरोधी कारस्थानं करणारं काय म्हटलं तसं त्याच्या पारंब्यांना लटकणारी अशी अनेक भूतं असतात, असा आधारवड एकच असतो सगळ्यांच्या मुळाशी, बाकी त्यांच्या ती सगळी भूतं जाऊन मोर्चीत घालून येतात. तसं आता Chhava हे जे झालेलं आहे तिथे त्याच्या मुळाशी तिकडनंच हे मोर्चूत पडलेलं आहे. त्यामुळे सावध राहा. ही लोक जे काय बोलतात ना, जे काय विरोधी बोलतात, खरं खोट्याच्या भानगडीत पडू नका, त्याला सर्क्युलेट करू नका आणि त्याला रिॲक्टही होऊ नका.
इतकंच आहे. कारण याला जितके तुम्ही कमी रिॲक्ट व्हाल, जितकं हे इग्नोर करा आणि छावावर कॉन्सन्ट्रेट करा, छावाचा संदेश काय त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा, तो तिथे आपला फोकस राहू नये म्हणून ही सगळी ध्यान भटकवणाऱ्या गोष्टी या केल्या जात आहेत. तसं करू नका, ठीक आहे. ही विक्री गेलेली माणसं आता काय म्हणतात असं, लाकडं गेली, अगदी सुद्धा नाही, सगळीच गेली. दोन्ही पाय, तर हिंदू नसेल तर दोन्ही पाय कबरीत लटकलेले आहेत. तरी हे महाकाय वक्रतुंड काय सोडत नाहीत, जाऊ दे त्यांच्या मौतीने ते, ठीक आहे. आपण आपला फोकस करा, विसरू नका, श्री महाराजांना विसरू नका, त्यांच्या कामावर माती घालू नका. लढाई अजून बरीच बाकी आहे, आपल्या आयुष्याच्या पुढेही राहणार आहे, त्यामुळे ही मशाल पुढे नेत राहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो नक्की तुमच्या मित्रांनाही शेअर करा. छोटाच व्हिडिओ आहे. धन्यवाद. म्हणजे 4.25 मिनटं पण नाही आहे, 4.5 मिनटं पण नाही आहे. ठीक आहे, येतो मी. चॅनलला येत राहा. आपली बाजू.